नमस्कार, मी रावसाहेब आनंदा सोनवणे, गाव बादली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझी शाळा न्यू हायस्कूल हर्सुल. नव्वद एक्क्याण्णवला दहावी पासआउट झालो आणि आपण सर्व मित्रमंडळीपासून वेगवेगळ्या ठिकाणी अलिप्त झालो. पण मित्राचं प्रेम हे कधी कमी होत नसतं. किती दिवसानंतर भेटला तरी तो आनंद, तो प्रेम वेगळाच असतं. आज माझे मित्र राजगुरू सरांनी मला माझा नंबर शोधून काढला आणि आपला दहावीच्या ग्रुपला, दहावीचा जो मित्र सर्कल आहे त्यामध्ये आता मला तुम्ही सर्वांनी ॲड केलं, त्याबद्दल सर्वांचा प्रथम मी आभारी आहे. आणि तुमच्या सर्वांच्या ग्रुपवरती मेसेज मी रात्री बघितले, तुमचं प्रेम बघितलं आणि त्या प्रेमात मी अगदी भांबावून गेलो. आता आतुरतेने तुमची सर्वांची भेटीची मी वाट बघत आहे. तर माझी इच्छा आहे, एक आपला एक मित्र प्रेमाने आपल्याला बोलवत आहे, तर तुम्ही सर्वांनी येण्याचा प्रयत्न करावा. उद्या सकाळी दहा ते आक बाराच्या दरम्यान ज्यांना ज्यांना शक्य आहे, माझं ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. तर दहा ते बाराच्या दरम्यान तुम्ही सर्व या, आपण चहा पाणी घेऊ, चर्चा करू आणि भेटू. माझं जे काम आहे parth Maratha Vadhu var Suchak kendra, Maratha समाजातील उच्च शिक्षित मुलामुलींसाठी तसेच घटस्फोटित विधा विधूर यांच्यासाठी मी लग्न जमवण्याचं काम करतो. तसेच इतर समाजासाठी एक बंधन वधूवर सूचक केंद्र या नावानं खाली ताठे डॉक्टर शेजारी एक ऑफिस आहे, तर तेही काम आपल्याच माध्यमातून चालतं. अशाच पद्धतीनं सर्व समाजाला अनुरूप जोडीदार मिळावा म्हणून मी सातत्यानं प्रयत्न करत आहे. तर आता आपण तर सर्व मित्रमंडळ आहे, आपले लग्न झालेले आहे, पण आपले मुलामुलींचे लग्न बाकी आहे. तर सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे, उद्याच्या चहासाठी, प्रेमाचा चहा घेण्यासाठी या. आणि प्रत्येक कुणाचे मुलगा मुलगी लग्नाचे बाकी असेल आता त्यासाठी मी अगदी मनापासून अनुरूप जोडीदार देण्याचा प्रयत्न करेल. तर माझं parth Maratha Vadhu var Suchak kendra या नावानं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं parth Maratha Vadhu var या नावानं इंस्टाग्राम आहे, त्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि संपर्कात राहा. निश्चित प्रत्येकाला योग्य जोडीदार देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि जसं भगवान श्रीकृष्ण आपल्या सुदामाचे पोहे खाण्यासाठी आतुर झाले होते, तसेच तुम्हीसुद्धा तुमचं आमचं जे प्रेम आहे ते त्या प्रेमासाठी मीही आतुर झालेलो आहे आणि तुम्ही सर्वांनी यावं आणि उद्या आपण भेट घेऊ. नंतर आपण गेट टुगेदरचा कार्यक्रम राहीलच. मला निश्चित आमंत्रित करणार तुम्ही, मला खात्री आहे आणि मीही निश्चित येण्याचा प्रयत्न करेल. तर सर्व मित्रमैत्रिणींना परत एकदा प्रेमाचं आग्रहाचं आमंत्रण देतो आहे. तर उद्याच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला निश्चित या, आपण भेटू, चर्चा करू आणि नंतर टू गेट टुगेदरचा कार्यक्रम राहील, त्यावेळेस मस्त एन्जॉय करू. तर माझं ऑफिस परत एकदा सांगतो, सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला आहे. काल ग्रुपला जॉईन झाल्यापासून बरेच मेसेज बघितले, बऱ्याच मुलांचे फोन आले आणि मीही तुम्हाला भेटण्यासाठी उत्सुक झालेलो आहे. तर सर्वांनी येण्याचा प्रयत्न करावा.